वर्कशॉपच्या माध्यमातून आपल्याला अनेक रिसोर्स पर्सन्सच्या सोबत इंटरॅक्ट करता आलं. आणि मला आवर्जून हे सांगायचं आहे की या वर्कशॉपमध्ये एक वैशिष्ट्य असं आहे की इथे सगळे पार्टिसिपेंट्स मॅडम हे यंग आहेत, म्हणजे अगदी करिअरच्या सुरुवातीला असलेले सगळे हे पार्टिसिपेंट्स आहे आणि किंवा काही रिसर्चर्स आहेत जे ऑनगोईंग रिसर्च करत आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या वर्कशॉपचं जे मेन इंटेन्शन होतं ते इथे सफल झालं असं मी समजतो, कारण मोस्ट ऑफ the participants हे त्यांच्या करिअरची सुरुवात करू पाहत आहेत किंवा करिअरमध्ये एंटर करणार आहेत आणि त्या दृष्टीने हा जो विषय आहे ethics research and I P R याचं जे एक अवेअरनेस म्हणू आपण त्याला, तो नवीन यंगस्टर्सला होणं फार गरजेचं असतं, नवीन टीचर्सला होणं फार गरजेचं असतं. आणि त्यात भरीस भर म्हणून आपण गेल्या दोन वर्षापासून आपल्या हायर education मध्ये नॅशनल education पॉलिसीचं इम्प्लिमेंटेशन करत आहोत आणि ते इम्प्लिमेंटेशन करत असताना होलिस्टिक अप्रोच नजरेसमोर ठेवून या सर्व गोष्टी ज्या या वर्कशॉपच्या माध्यमातून आपण इथे आत्मसात केल्या आहे त्या सर्व गोष्टींचा आपल्याला अवलंब आपल्या पुढच्या कार्यकाळामध्ये निश्चितच होणार आहे असं मला वाटतं. या.